पवार, अरे पवार, अरे चव्हाण, कना आयो? मारा छोड रे, पण तू आता टेन्शन में काही दिसरूची काही वेगो कधी सिक्युरिटी गार्ड करन नाहीतर हॉटेल वेटर करन जॉब बी तो देखणी मार सारू. स्पर्धा परीक्षेर अभ्यासे सामू दुर्लक्ष वेजाय नाही पचा. स्पर्धा परीक्षांचे क्लास लावायचे तर मला, पण पैसे नाहीत. वर्षभर नोकरी करतो, क्लास लावण्यापुरते पैसे जमा झाले की मग परत अभ्यास सुरू. अरे याच्यात वेळ जाईल मित्रा, त्याच्यापेक्षा तू एक काम का नाही करत? आपले बंजारा समाजाचे नेते आणि मृदा व जलसंधारण मंत्री माननीय संजय भाऊ राठोड साहेबांनी त्यांच्या मातोश्रींच्या अर्थात प्रमिलादेवी दुलीचंद राठोड यांच्या नावाने सुरू केलेल्या योजनेचा फायदा का नाही घेत तू? काय योजना आहे सांग बरं मला जरा. या योजनेमध्ये काय असणार आहे? बंजारा समाजातील स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या एक हजार विद्यार्थ्यांना विदर्भ I A S सारख्या कोचिंग अकॅडमीतर्फे एक वर्षांसाठी मोफत ऑनलाईन क्लासेस आणि अभ्यास साहित्य पुरवलं जाणार आहे आणि आर्थिक सहाय्य म्हणून विद्यार्थ्यांना एक रकमी दहा हजार रुपये दिले जाणार आहेत. यासाठी फक्त एक परीक्षा घेतली जाणार आहे, तिची नाव नोंदणी तू तीस ऑगस्ट पर्यंत करू शकतोस. सरीखे गरीब विद्यार्थी ये योजना नक्कीच खूप फायदा होईल. देख, मी लगेच रजिस्ट्रेशन करतो परीक्षेसाठी आणि माझे काही बंजारा मित्र आहेत जे अभ्यास करतात त्यांना देखील या योजनेबद्दल सांगतो. खरं तर आमच्यासारख्या गरीब विद्यार्थ्यांसाठी ही योजना आणल्याबद्दल माननीय संजय भाऊ राठोड साहेबांचे आभार मानले पाहिजे. तर या योजनेचा हेतूच मुळात तो आहे, आधार स्वप्नांना, भरारी घेणाऱ्या पंखांना.